26 तारखेला महाशिवरात्र आहे आणि महाशिवरात्रीला श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी श्री क्षेत्र म्हसवड येथे त्यांच्या मूर्तीच्या खाली पिंड आहे. ती भुयारातली पिंड आहे. तिचं दर्शन आपल्याला 26 तारखेला मिळत असतं. तर त्या 26 तारखेला आपण हे दर्शन तुम्हाला कधी मिळतं, कसं आपण त्यांची पूजा करायची, कसं आपण जायचं, याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. UPAY MARATHI या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही पूर्वीचे जुने व्हिडिओ महाशिवरात्रीचे महादेवांचे पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. त्यामध्ये मी पूजा शंकरांची कशी करायची, महादेवाची पूजा कशी करायची, पिंडीची पूजा कशी करायची, त्यांना बेल अर्पण कसा करायचा, त्यांना दुर्वा अर्पण कशा करायच्या, त्यांना मोठं शिवमूठ कशी व्हायची, याविषयीची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. ते तुम्ही अवश्य पहा. तर महाशिवरात्र 26 तारखेला, 26 फेब्रुवारी दिवशी महाशिवरात्र आहे आणि त्या दिवशी म्हसवडचे श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी यांचं जे मंदिर आहे हे हेमाडपंथी पद्धतीचं जुनं प्राचीन मंदिर आहे. ते चालुक्य राजातील घराण्यातील हे मंदिर आहे आणि ह्या मंदिरामध्ये आपणाला श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरींच्या मूर्तीच्या खाली एक 12 फुटाच्या अंतरावर खाली भुयारामध्ये पिंड आहे आणि त्या पिंडीचं आपण दर्शन घ्यायचं आहे. आणि ते दर्शन घेतल्यानंतर आपल्याला वर्षातून एकदाच हे दर्शन मिळतं. ते तुम्ही कसं घ्यायचं, त्याला कसं जायचं, याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर सातारा पंढरपूर रोडवर म्हसवड म्हणून गाव आहे. माण तालुक्यामध्ये म्हसवड म्हणून गाव आहे. शिवशंकरांचं शिखर शिंगणापूर, गोंदावलेकर महाराज आणि पंढरपूरचे विठोबा यांच्या बरोबर मध्यभागी असणारं म्हसवड हे गाव आहे. आणि ह्या म्हसवड गावी श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी यांचं मंदिर आहे. हेमाडपंथी चालुक्य राजा चालाच्या काळातील हे मंदिर आहे. श्री काशीचे काळभैरव, श्री काळभैरव हे काशीतून सोनारीला आले आणि सोनारीतून एका भक्तांच्या हाकेला धावून ते म्हसवड येथे आले. म्हसवड येथे आल्यानंतर त्यांचं मोठं प्राचीन पुरातन मंदिर, तिथं शिवपिंड सापडली. तीच शिवपिंड आज भुयारामध्ये आहे आणि त्याच शिवपिंडीचं आपण दर्शन हे आपण महाशिवरात्रीला घ्यायचं असतं. महाशिवरात्रीला आपण आल्यानंतर म्हसवडला आपण उतरायचं आहे आणि म्हसवडपासून आतमध्ये एक 500 मीटरवर सिद्धनाथांचं मंदिर आहे. तिथं गुरव समाजाची लोकं असतात. त्यांच्या घरी तुमच्या गावाचं नाव सांगितल्यानंतर तुमचा गुरव कोण हे तुम्हाला सांगितलं जातं. त्यांच्याकडं तुमची राहण्याची व्यवस्था होते, त्यांच्याकडं भोजन सगळं पूर्ण व्यवस्था केली जाते. यथाचित आपण दक्षिणा त्यांना द्यायची आहे, ते आपली पूर्ण व्यवस्था करत असतात. आणि अशा प्रकारे आपण तिथं आल्यानंतर संध्याकाळी 8:30 आरती चालू होते. आरती झाल्यानंतर मग 11च्या आसपास म्हणजे 10:30 11 नंतर हे भुयार उघडलं जातं. भुयार पाहण्यासाठी किंवा दर्शनासाठी लांब लांबनं लोक आलेले असतात. कर्नाटक, आंध्र, तमिळनाडू, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा इथूनही लोक आलेले असतात आणि ज्यांना माहीत आहे ते लोक येत असतात. तर मोठी दर्शनाची रांग असते, त्या रांगेतून दर्शन घ्यायचं आहे. पूर्वी माणसाला खाली उतरायला येत नव्हतं, त्याला असं सोडलं जायचं खाली आणि मग उचलून घेतलं जायचं. पण आत्ता सध्या ह्या गुरव समाजाने तिथं पायऱ्या केलेल्या आहेत, त्यामुळं पायरीवरून आपण उतरायचं आहे. पायरीवरून उतरल्यानंतर एक 3 टप्पे आहेत आणि ह्या 3 टप्प्यांना आपण खाली जायचं आहे. खाली गेल्यानंतर महादेवाच्या पिंडीचं दर्शन घ्यायचं आहे. दर्शन घेऊन मग आपण लगेच वर यायचं आहे, कारण श्वसन घ्यायला तिथं आतमध्ये ऑक्सिजनची कमी पडते. त्यामुळं ज्यांना दम्याचा वगैरे त्रास आहे त्यांनी ह्या महादेवाच्या पिंडीच्या दर्शनाला सहसा जाऊ नये. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी ते करावं, ज्यांना शक्य नाही, शारीरिक तुम्हाला जर काही त्रास असेल तर न केलेलंच बरं. तर अशा प्रकारे आपण ह्या तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये त्याचं दर्शन व्हिडिओरूपीसुद्धा देणार आहे, त्यामुळं तुम्ही ते दर्शनसुद्धा घेऊ शकता. तर अशा प्रकारे हे महादेवाच्या पिंडीचं दर्शन आपण घेऊन वर यायचं आहे. वर आल्यानंतर मग आपले पुजारी आहेत त्यांच्याकडे जाऊन तुम्ही जेवण भोजन करू शकता आणि भोजन झाल्यानंतर मग तुम्ही सकाळी तुमच्या तुमच्या गावाला मार्गस्थ होऊ शकता. तर अशा प्रकारे ही महादेवाच्या पिंडीचं आपण दर्शन करायचं आहे. दर्शनाला जाताना आपणाला बेलपत्र जर नेता आलं तर फक्त न्या, बाकीचं तिथं आत काय खाली वाहता येत नाही, फार गर्दी असते आणि गर्दीमुळे आपल्याला लगेचच वर पाठवलं जातं. त्यामुळे फक्त बेलपत्र तुम्हाला वाहता आलं तर वाहा. बाकीची जी पूजा असते ते सालकरी मठाधिपती आणि काही जे विश्वस्त मंडळ आहे त्यांच्यामार्फत त्यांना अभिषेक केला जातो, त्यांची पूजा केली जाते महादेवाच्या पिंडीची आणि मगच ते दर्शनासाठी मोकळी केली जाते. तर श्री सिद्धनाथाचं आणि जोगेश्वरीचं मूर्ती आहेत, त्या मूर्तीच्या डाव्या कोपऱ्यामध्ये त्यांच्या उत्सव मूर्ती ठेवलेल्या आहेत आणि उत्सव मूर्ती तिथं काढून आपल्याला तिथून त्या भुयारातून आतमध्ये सोडलं जातं. म्हणजे पूर्वी सोडलं जायचं, आता पायऱ्या आहेत त्यामुळं काय कोणता एवढा त्रास नाही. पूर्वी फार त्रास व्हायचा, कारण जास्त वजनदार व्यक्तींना खाली सोडायचं आणि परत उचलायचं हे फार अवघड जायचं. ते पण आता पायऱ्या केलेल्या आहेत. विश्वस्त मंडळांनी पायऱ्या केल्यामुळं तुम्हाला जाणं येणं सोपं आहे. तर आता ह्या अशामध्ये आपण जाऊन दर्शन घ्यायचं आहे आणि महादेवांना आपण प्रसन्न करून घ्यायचं आहे. श्री सिद्धनाथ जोगेश्वरी माता हे काळभैरव चं रूप आहे आणि काळभैरवाचं आपण दर्शन घ्यायचं आहे. सर्व संकटाला धावून येणारी आमची देवता आहे काळभैरव सिद्धनाथ. त्यांना मंदिर हे हेमाडपंथी मोठं मंदिर आहे. त्याचबरोबर तिथं गोरक्षनाथांचा मठ आहे आणि गोरक्षनाथांच्या मठाचं आपण दर्शन घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण हे दर्शन घेऊन श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी यांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. काशीचे काळभैरव हे म्हसवडला आलेले आहेत, त्यांचं दर्शन घ्यायचं आहे आणि प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.